राज्यात सत्ता परिवर्तन अटळ. विधानसभा निवडणुकीत जनताच बदल घडवून आणणार, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. धनगरांना अनुसूचित जातीमधून जमातीमधून आरक्षण देण्याविरोधात आदिवासी समाज आक्रमक. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते नरहरी झिरवळांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक, आंदोलनाची रणनीती ठरणार. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी सकल धनगर समाज आक्रमक. आज कोल्हापुरात रास्ता रोको, गोपीचंद पडळकरांच्या उपस्थितीत करणार आंदोलन. मानधनवाढीसाठी अंगणवाडी सेविकांचा आमरण उपोषणाचा पवित्रा. आजपासून राज्यभरात आंदोलन, तर पुण्यात पवित्र पोर्टल शिक्षक कृती समितीचंही अन्नत्याग आंदोलन. नितेश राणेंच्या मुस्लिम धर्मावरील वक्तव्यांविरोधात माजी खासदार इम्तियाज जलील आक्रमक. जलील यांच्या नेतृत्वात संभाजीनगरहून चलो मुंबई रॅलीचं आयोजन. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज Nashik च्या सटाण्यात. जयंत पाटील आणि अमोल कोल्हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी 26 सप्टेंबरला पुणे दौऱ्यावर. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट भुयारी मार्गाचं लोकार्पण. मोदी पुणेकरांशी साधणार संवाद. पीक हमीभावासह विविध मागण्यांसाठी उत्तरेतील शेतकरी आक्रमक. 3 ऑक्टोबरला देशभरात रेल्वेचा चक्का जाम करणार, हरियाणातील शेतकरी महापंचायतीत घोषणा. कोकण मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता, हवामान खात्याकडून खबरदारीचा इशारा. पिकांचं नुकसान होण्याची भीती, तर बळीराजाच्या चिंतेत वाढ. पुण्यात 4 वर्षीय अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार. घरासमोर खेळत असताना खाऊचा आमिष देऊन अत्याचार झाल्यानं खळबळ. नराधम पोलिसांच्या ताब्यात.